केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची मोठी मागणी. येत्या विधानसभेला आमच्या पक्षाला कमीत कमी 10 ते 12 जागा देण्यात याव्या अशी मागणी रामदास आठवले यांनी केली. रामदास आठवले यांनी लोकसभेला जागेची मागणी केली होती, परंतु त्यांना लोकसभेला एकही जागा देण्यात आली नव्हती. या विधानसभेला भाजपा आधीपासूनच आपल्या जागेसाठी झगडत असल्याने रामदास आठवले यांच्या पक्षाला भाजपा जागा देणार का हा मोठा प्रश्न आहे. महायुतीमध्ये प्रमुख 3 पक्ष असून भाजपाला 288 पैकी 160 जागा लढवायच्या आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार गट यांची राष्ट्रवादी किती जागा लढवणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. महायुतीमध्ये 3 प्रमुख पक्षांमध्ये आपल्या पदरात जास्तीत जास्त जागा पडण्यासाठी रस्सीखेच सुरू असताना तिसऱ्या घटक पक्षाने 10 ते 12 जागांची मागणी केल्याने मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. तिन्ही पक्षाने आपल्या वाट्याला आलेल्या 4-4 जागा सोडून आमच्या पक्षाला देण्यात याव्या अशी मागणी रामदास आठवले यांनी केली आहे. महायुतीमध्ये आमच्या पक्षाला मंत्रिपद देण्याचे आश्वासन देण्यात आले होते, परंतु अजित पवार आल्याने ते मंत्रिपद आम्हाला देण्यात आले नाही अशी नाराजी रामदास आठवले यांनी व्यक्त केली.